नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या बेडग ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवड झाली. उपसरपंचपदी महेश अशोक कळंत्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच मल्हारी नागरगोजे यांनी राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागा उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सोमवार दिनांक दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच उमेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी महेश अशोक कळंत्रे, रंगराव पाटील व गौतम नाना नागरगोजे यांचा अर्ज प्राप्त झाले. त्यात दोन अर्ज पाठीमागे घेतल्याने महेश अशोक कळंत्रे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच महेश अशोक कळंत्रे यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. धन्यवाद.
ओके.
स्वतःच्या मुलाप्रमाणे कार्यकर्त्यांवर प्रेम करणारे आदरणीय नेते माननीय संभाजी आबा, तसेच आमचे बंधू लोकनियुक्त सरपंच कार्यसम्राट व्यक्तिमत्व उमेशभाऊ पाटील, तसेच माजी डेप्युटी सरपंच सचिन भैया पाटील, माजी डेप्युटी मल्हारी दादा नागरगोजे, तसेच बाळासाहेब ओमाशे, तसेच बापूदादा बुरशे, विष्णुपंत पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगरावदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील व आमच्या सहकार्यताई प्रियंकाताई कोळी मॅडम, तसेच आशाताई आवटी मॅडम, अर्चनाताई नल्लोडे मॅडम व फरीदाताई मुल्ला मॅडम आणि सर्वच ज्यांनी आपल्या ह्या सगळ्या कार्यासाठी सहकार्य केले त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. व सर्व उमेश भाऊ उमेश भाऊच्या गटाशी जे सर्व निगडीत असणारे मित्रमंडळी, गटातले सर्व सहकारी मित्रमंडळी ह्या सर्वांचाही मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो.
ओके.
आज बेडग ग्रामपंचायतची बेडग डेप्युटी सरपंचची निवड पार पडली. या निवडणुकीमध्ये तीन अर्ज आले होते. त्यामध्ये दोघांनी अर्ज माघार घेतली आणि ही निवडणूक बि बिनविरोध पार पडली. या निवडणुकीमध्ये महेशकुमार कळंत्रे हे बिनविरोध निवडून आले. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं त्यांचं अभिनंदन करतो. आणि एक महिन्यापूर्वीच माननीय संभाजी नागोरजे यांनी डेप्युटी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्या डेप्युटी सरपंचाच्या ठिकाणी आज निवडणूक पार पडली आणि सर्वांनीच ह्या निवडणुकीमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी या सर्वांनीच ह्या निवडणूक बिनविरोध करण्यासाठी मोलाचं सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि अशीच परंपरा बेडग गावामध्ये इथून पुढे ठेवूया हेच मी सर्वांना विनंती करतो.